इथं इथं बघू शकता आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा एक चमचा राई टाकून घ्यायची आणि एक चमचा जिरं. याला छान तडतडू द्यायचे. आता आपण लसूण टाकून घ्यायचा. लसणात छान लाल होऊ द्यायचं. थोडा हिंग टाकून घ्यायचा. नंतर हिरवी मिरची छान परतून घ्यायची. हिंग टाकून झाल्यानंतर हिरव्या मिरच्या छान परतून घ्यायचे. इथे आपली हिरवी मिरची पण परतून झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकून परतून घ्यायची. कोथिंबीर पण परतून झाली आता आपली. आता आपण याच्यामध्ये टमाटे पण टाकून घ्यायचे. टमाट्याला पण छान फोडणीमध्ये परतून घ्यायचं. हे अशा पद्धतीने ते बघू शकता आपले आपले टमाटे पण परतून झालेले आहे. इथे अर्धा चमचा आपण आता हळद टाकून घ्यायचे. हळद टाकून झालं छान परतून घ्यायचे तिला आपण अशा पद्धतीने. कढीपत्ता असल्यास कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याला छान परतून घ्यायचं. आता ह्या डाळीमध्ये आपण गरम पाणी करून टाकलेलं आहे एक तांब्याभर. आणि आता ह्या इथे या फोडणीमध्ये आता आपण डाळ टाकून घ्यायची अशा पद्धतीने. इथे बघू शकता. याला नंतर आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्ट पातळ जेवढं ठेवायचं ते तेवढं तुम्ही ते ठेवू शकता. इथं मी एक तांब्या पाणी टाकून असं इतकं घट्ट ठेवलेलं आहे. आता याला छान असं उकळून घ्यायचं. तर इथं मी एवढं पातळ ठेवलेलं आहे, एवढं मी असं जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता अंदाजा अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचे. इथे मी एक चमचा मीठ टाकते, इथे बघू शकता. मीठ टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगला दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या आहे. तेव्हा आपलं छान असं फिक्कं वरण तयार होतं, तुरीच्या डाळीचं फिक्कं वरण. तर अशा पद्धतीचं तुरीच्या डाळीचं वरण तुम्ही पण नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर याला दहा पंधरा मिनटात आपण छान असं उकळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता असं छान आपलं वरण तयार झालेलं आहे. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.